चाल पोरी, आज करू खारं वांग. पहिले तर वावरात होते ताजे वांगे म्हणून तोडून घेतले. पोरी, त्या वावरात नसन वांगे तर तो विकत आण. खायापुरते झाडं लावले ते वांगे, तरी दुसऱ्या दिवशी एवढे वांगे निघतात. चाल आता चुलीवर तवा ठेवून शेंगदाणे भाजून घे. फक्त शेंगदाणे भाजायचे, बाकीचं कच्चच वाटायचे. शेंगदाणे, सुक्क खोबरं, अद्रक, लसूण, कच्ची हिरवी मिरची, असन वावरामध्ये ताजी कोथिंबीर तर ती पण तोडा. हिरवी कोथिंबीर, मीठ टाका, जिरं. आता घ्या बरं पाट्यावर आबड धबड वाटून. वाटण आबड धबडच वाटायचं, नंतर काढून घ्यायचं. आता जेवढ्या वांग्याची भाजी करायची आहे तेवढे वांगे कापून घ्यायचे. कापताना वांगे ध्यानानं कापाचे, नाही तर जाऊ दे किडेल वांगे पोटामध्ये. पोरी, तुमच्या भागामध्ये कसं करतात खारं वांग सांग बरं एकदा. वांगे कापणं झाले की पहिले धुवून घ्या. मसाल्यामध्ये हळद टाका, नंतर मसाला वांग्यामध्ये भरून घ्या. चाल आता करू फोडणीची तयारी. त्या अगोदर लसणाची पात तोडू. कढईमध्ये टाका तेल. पहिले तेल तपू द्या, नंतर जिरं टाका. जिरं नाचू द्या आणि लसणाची पात टाका. टाका भरलेले वांगे. इकडून तिकडून करा आणि वांगे खरपूस परतू द्या. वांगे परतले की वांग शिजण्यापुरतं पाणी टाका. नंतर वांग गद गद कडू द्या. ध्यानात घे, डुडू पाणी करायचं आणि उलसकच पाणी करायचं. हे वांग भाकरी संग किंवा चपाती संग खाऊ शकतो. चला आता ठोका एक लाईक. चला आता झालं खारं वांग, घ्या खाऊन.